शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक क्षमता वृद्धी तालुकास्तरीय प्रशिक्षण दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीसपासून होणार सुरू. राज्यातील सर्व इयत्ता पहिली ते बारावीसाठी अध्यापन करणाऱ्या महानगरपालिका व खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षकांचे शिक्षक क्षमता वृद्धी शहरस्तरीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेले आहे. शिक्षक क्षमता वृद्धी शहर स्तर प्रशिक्षण एकूण चार टप्प्यामध्ये होणार आहे. त्यातील चौथा टप्पा दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहे. सदर प्रशिक्षणाची वेळ सकाळी आठ ते दोन अशी राहणार असून खाली दिलेल्या नियोजनाप्रमाणे मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळेतील शंभर टक्के शिक्षकांचे प्रशिक्षण होणे बंधनकारक असल्याने कोणालाही प्रशिक्षणातून सूट मिळणार नाही याची दक्षता घ्यावी. आपल्या शाळेतील प्राथमिक व माध्यमिक स्तरावरच्या राहिलेल्या सर्व शिक्षक प्रशिक्षणास येतील. प्रशिक्षणस्थळी चहा व भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रशिक्षणाचे ठिकाण याप्रमाणे: यू आर सी एक, इयत्ता पहिली ते पाचवी, राष्ट्रमाता इंदिरा प्राथमिक शाळा, विडी घरकुल, सोलापूर. इयत्ता सहावी ते बारावी, मनपा उर्दू मुले शाळा कॅम्प, सोलापूर. You R C दोन, इयत्ता पहिली ते बारावी, मनपा मराठी मुले कॅम्प, सोलापूर. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणाचे तीन टप्पे सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत झालेले असून चौथा टप्पा मात्र दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान उन्हाची तीव्रता वाढल्याने प्रशिक्षणाची वेळ सकाळी आठ ते दोन अशी राहणार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.